वतीनं
नाही नाही, चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे. जरा ते हे आहे, जरा शेकाय पाहिजे.
तानाजी आणि सुरेश जाधव आपला इथे कमिटीच्या वतीने सत्कार करण्यात येते, त्याचा स्वीकार करावा.
धन्यवाद. आज कुस्ती बघा, बजरंगानं माती दिलेला एक सत्कार झाला का? संभाजी पाटील आलेत का? संभाजी पाटील आहात का? मोहन पाटील आपला इथे सन्मान होतोय. गेल्या गेल्या मात्र विजय मांडवेनं हितेशवरती कब्जा घेतलेला आहे. मध्यभागी मात्र कुस्ती पहा, हितेशवरती टाइम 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 पाहिजे. खरे मिळून गेलेला. ओ अरे काय पोरगा आहे. तिथं धाव धावाची उकल, धाव प्रतिधाव, पुन्हा कब्जा घेतलेला आहे. नाव त्याचं विजय मांडवे. दोघांची तब्येत बघा, डब्यानं तूप आणि पोत्याने बदम खायला लागतात तवाशी तब्येत होत्या. तुम्हा आम्हाला भातात एक तुपाचा चमचा जादा झाला. कुस्ती बघा, पत्रकार माननीय नारायण घोडे यांचं सुद्धा इथं आगमन झालेलं आहे. कुस्ती पहा, तानाजी मोठे आपण आत या. तानाजी मोठे मंडपवाले हलगे पट्टो सोन्या आपला सत्कार होतोय. ओंकार जाधव काय निर्णय घेता माने बापू? कुस्ती बरोबर सुटली, दोघांचं टाळी वाजून स्वागत करा. पाडला का पडला त्याच्यापेक्षा कसा लढला फार महत्वाचा आहे. हे कुठं तो वर्षाला एक लाख रुपये नामाची कुस्ती लावता. आर के इंजिनिअरिंग आणि उद्योग समूह, स्वामी समर्थ मल्टीपर्पज हॉल, शिरगेवाडी फाटा. मध्यभागी मात्र जबरदस्त ताबा. फोटोग्राफर सतर्क राहा. आणि या समयाला बजरंगांना परवाच आटुगडेवाडीला चकाई देवीच्या यात्रेला मैदान घेणारे सुनंदा दूधचे संचालक पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर अशोक आटुगडे साहेबांचं आगमन झालेलं आहे. साहेब आपण आखाड्यावरती या. चकाई देवी यात्रा कमिटी डॉक्टर अशोक भाऊ आटुगडे. कुस्ती बघा, अरे वा कुस्ती टाळी तरी वाजवून टाळी वाजवून स्वागत करा. काय कुस्ती आहे, खऱ्या अर्थानं कुस्ती जोडणाऱ्यांचं कौतुक आहे. नाव त्याचं विजय मांडवे, गाव त्याचं सोनाळी आणि हितेश पाटील सह्याद्री कुस्ती संकुल विजय काका बराटेंचा पठ्ठा.
काय झालं तरी कुस्ती आरपार होणार. या बाजूने माननीय अशोक भाऊ आटुगडे, संचालक सुनंदा दूध,
तो आठवलं.
आपण आज या
तालमीत.
छातीचा बोजा पाठीवरती, हाताचा घुटना मानावरती ठेवलेला आहे. खालून निघून जाण्याचा आटोकाट प्रयत्न आहे. सतर्क पंच म्हणून संपत जाधव दादा देणगीदार. जरा खाशाबा मोपरेकर शेठ आत यावं. पैसा काय झाडाला लागत नाही. पापाची लक्ष्मी कधी जगू देत नाही आणि कष्टाची लक्ष्मी कधी दगा देत नाही. खाशाबा मोपरेकर शेठ जरा आत यावं. बजरंग भाऊ त्यांना एक राऊंड मारून परत आणा. सर्वांनी जरा टाळी वाजवून त्यांचं टाळी वाजवून कौतुक करा. काय कुस्ती लावल्या नंबर एक ची. माझा माझा नंबर एक ची देणगीदार. चला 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 फिरतना कुस्ती जबरदस्त हाताची साथ. हो, एक नंबरचे देणगीदार उपस्थित. हो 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 हो. कुस्ती बघा, कुस्तीचा आनंद घ्या. पहलवान आरपार कुस्ती करा, आरपार. रोज मैदान आहे, रोज. एका विजयानं कोण सिकंदर होत नाही, एका पराभवानं कोण फकीर होत नाही. कुस्ती निकाली करणाऱ्याला लय चांगले दिवस आहे. आपल्या या भागातलं, या टापूतलं हत्तेगावचं मैदान जरी शेवटचं असलं तरी उद्या मासोली आहे, तेरा तारखेला माटेकरवाडी आहे, चौदा तारखेला फार मोठं मैदान शामगावच्या घाटाजवळ मेरवेवाडीला आहे. पंधरा तारखेला मात्र कडव्याला मैदान आहे बाजीराव पाटलांच्या नेतृत्वाखाली. सोळा तारखेला भव्य दिव्य मैदान कडेगावला स्वर्गीय आमदार संपतराव देशमुख यांच्या स्मरणार्थ आहे. सतरा तारखेला आपलं सागाव आहे, वीस तारखेला मसूद माला आहे, पंचवीस तारखेला भव्य दिव्य मैदान रेठरे हरणाक्षला आहे, एकतीस तारखेला अंबिका देवीच्या यात्रेचं मैदान. या मध्यभागी प्रशर अतिशय सुंदर कुस्ती आहे. आडव्या हाताची पकड घेतलेली आहे. पत्रकार मित्र भर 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 लेखण्यात तयार ठेवा. पत्रकार मान्य संतोष पाटील, मान्य नारायण घोडे, मान्य शिवाजी पाटील, मान्य सुरेश पवार. पत्रकारांचा सत्कार केलाय का भाऊ? संतोष पाटील, हा पत्रकारांचा एक सत्कार केलाय का? त्यांच्या माध्यमातून हे मैदान उद्या तुम्हा आम्हाला घर बसल्या वाचाय पाहायला मिळणार आहे.
मांडवे पैलवानाचा कब्जा. कुस्ती पत्रकारांचा करून घ्या ना भाऊ, मी उल्लेख केला तुम्ही तिथे करून घ्या. हा कुस्ती पहा. माननीय सुनील उंडाळकर दुबई यांच्या वतीनं मला शंभर रुपयाचं रोख इनाम आलेला आहे. माननीय सुनील उंडाळकर दुबई यांच्या वतीने. आणि नारे बापरे, संपलेल्या कुस्तीमध्ये विजय मांडवे विजय. हो, तुकांच्या नावे, देवीच्या नावे, अंबाबाईच्या नावे.